नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आंब्याच्या पानाचं toran कसं बनवायचं ते. तसेच मी मागच्या व्हिडिओमध्ये बघा ही gudhiची साडी शिवून दाखवली होती. तर ज्या कोणत्या ताईंनी gudhiची साडीची कटिंग स्टिचिंग नसेल बघितली तर नक्की बघा. ते याची लिंक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये देऊन ठेवते. आणि ह्या व्हिडिओमध्ये पण मी म्हटले होते की आंब्याच्या पानाचं toran पाहिजे असेल तर सांगा. तर चला, gudhiसाठी तुम्ही नक्कीच अशा पद्धतीचं घरच्या घरी वस्त्र शिवू शकता आणि आंब्याच्या पानाचं पण toran शिवू शकता आणि तुम्ही हे बनवून विक्री पण करू शकता. अजून gudhiला म्हणजे वेळ आहे तर. तर चला आता जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ आवडला, युजफुल वाटला तर प्लीज लाईक पण करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण आंब्याच्या पानाचं toran कसं बनवायचं ते तांब्यासाठी. तर त्या बघा, त्यासाठी मी ते आंब्याचं पान आणलेलं आहे तोडून. आणि तुमच्याकडे जर नसेल अवेलेबल तर तुम्ही सरळ असं कागदावरती याचं म्हणजे आंब्याच्या पानाचा आकार पण देऊन घेऊ शकता. याची लांबी पण सांगते मी तुम्हाला. तर बघा, साधारणतः साडेनऊ इंच याची लांबी आहे आणि रुंदी आहे पानाची दीड ते पावणे दोन इंच. मग तुम्ही असं पानावरती म्हणजे कागदावरती अशा पद्धतीने एक फोल्ड करून असं तुम्ही छापून पण घेऊ शकता. म्हणजे अशा पद्धतीने बघा, आपल्याला साधारणतः साडेनऊ लागतंय तर अशा पद्धतीने मार्किंग करायची आणि इथे पण तुम्ही असा पानाचा आकार देऊन घेऊ शकता. तर जसं तुम्हाला सोपं वाटेल तसं तुम्ही करू शकता. तर मी इथे कॅनव्हास पेपर पण घेणार आहे. तुमच्याकडे जर नसेल कॅनव्हास पेपर तर तुम्ही अशा पद्धतीची शॉपिंग बॅग पण वापरू शकता, फक्त कडकपणा येण्यासाठी. आणि कॅनव्हास पेपर हा जो आपण ब्लाऊजला गळे बनवतो ना त्यात तोच कॅनव्हास पेपर आहे, जो की एका बाजूने प्रेस केल्यानंतर चिकटतो. आणि त्यावरतीच मी जे आंब्याच्या पानाची मार्किंग आहे ना ती करून घेणार आहे या पद्धतीने. तर आंब्याच्या पानाचा आकार येण्यासाठी बघा, मी प्रत्यक्षातच इथं आंब्याचं पान अशा पद्धतीने ठेवून घेतलेलं आहे आणि जसं आंब्याचं पान आहे तसंच आपण याची मार्किंग करून घेत आहोत. ठीक आहे, आता पान काढल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला. तर बघा, अशा पद्धतीने मार्किंग करून झाली आहे. आता साधारणतः आपल्याला याच्या कडेकडेने ना थोडंसं अंतर सोडून म्हणजे एकदम अर्धा इंचाची अंतर सोडायचं आहे. तर मी इथे मार्किंग पण करून घेत आहे, कारण की आपल्याला एकदमच जेवढं आंब्याचं पान होतं तेवढंच मापाचं कटिंग न करता त्यापेक्षा थोडंसं वाढव आपण इथे मार्किंग करून घेतलेली आहे. आणि बाहेरच्या भागाला आपण म्हणजे जी मा बाहेरची मार्किंग आहे ना तिथपासून आपण याची कटिंग करून घेत आहोत. आणि अशाच पद्धतीने आपल्याला पाच पानांची म्हणजे कॅनव्हास पेपरची कटिंग करून घ्यायची. तर मी तुम्हाला इथे एक करून दाखवली आणि याच पद्धतीने मी पा राहिलेल्या चार पानाची पण करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी इथे पाच पानांची कटिंग करून घेतलेली आहे कॅनव्हास पेपरवरती. आता बघा, जो तुम्ही हिरवा कपडा घेणार असाल त्याची राईट साईड खालच्या साईडने आणि रॉंग साईडने आपल्याला हा जो कॅनव्हास पेपर आहे ना तो अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि यावरती इस्त्री करून घ्यायची आहे. नंतर एक्स्ट्राचं फॅब्रिक आपण कट करून घेणार आहोत. तर मी अशा पद्धतीने जी बाजू चिकटती ती अशी ठेवून घ्यायची आणि यावरती इस्त्री फिरवून घ्यायची आणि हे सर्व जे पान आहेत ना ते आपण अशा पद्धतीने प्रेस करून घेऊ. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण हे जे कॅनव्हास पेपर आहे ना ते आतल्या साईडने प्रेस करून चिकटवून घेतलेले आहे. आता एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते मी कट करून घेते. तर अशाच प्रकारे मी हे सर्वच राहिलेले जे पानं आहेत ना त्याची कटिंग करून घेते आणि दाखवते तुम्हाला कटिंग झाल्याच्या नंतर. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी पाचही पानांची कटिंग करून घेतलेली आहे. फायनली आपले जे पाचही पानं आहेत ते कट करून रेडी झाले. आता यानंतर तुम्ही अस्तरसाठी कोणताही कपडा घेऊ शकता जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो. तर मी इथे कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि बघा ह्या अशा पद्धतीने अस्तरचा कपडा आपल्याला राईट साईडने ठेवून घ्यायचा आहे आणि ह्या कडेकडेने स्टिच करायचं आहे आणि एवढा पार्ट आहे तो ओपन ठेवायचा आहे. इथून आपल्याला हा कपडा पलटी मारायचा आहे आणि दुसऱ्या पानांना पण मी सेम याच पद्धतीने अस्तरच्या साईडने ठेवून घेणार आहे आणि याची स्टिचिंग करून घेणार आहे. तर चला शिलाई मशीनवर दाखवते. तर पुन्हा एकदा बघा अस्तरचा कपडा आपण राईट साईडने ठेवून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपण हे जे अस्तरचा कपडा आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. आता एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते मी कट करून घेतलेलं आहे आणि ते आपल्याला छोटे छोटे कट पण देऊन घ्यायचे आहे, म्हणजे पलटी मारल्याच्या नंतर आपला जो पानाचा आकार आहे ना तो अगदी व्यवस्थित येतो. नंतर जिथून आपण ओपन पार्ट ठेवलेला आहे इथून आपल्याला हा कपडा पलटी मारून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. थोडंसं ओपन स्पेस जास्त ठेवा म्हणजे लवकर पलटी मारता येईल. तर थोडंसं तुम्हाला एक किचकट वाटत असेल ही प्रोसेस, पण एकदा सुरुवातीला थोडं थोडं बाहेर म्हणजे पलटी मारायला सुरुवात केली ना तर हळूहळू हळूहळू हा पलटल्या जातं. सुरुवातीला थोडंसं अवघड वाटू शकतं. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जे पूर्ण पान आहे ना ते अशा प्रकारे पलटी मारून घ्यायचं आहे आणि पेनाच्या मदतीने आपण ह्याचे जो पानाचा टोक आहे ना ते पण बाहेर काढून घेतलेलं आहे. तुम्ही याच्यावरती इस्त्री फिरवून घेऊ शकता किंवा दापटीप पण देऊन घेऊ शकता. ठीक आहे, तर मी यावरती इस्त्री करून घेते, तुम्ही हवं त्यावरती पुन्हा दापटीप पण देऊन घेऊ शकता. आणि अशाच पद्धतीने मी जे राहिलेले सर्व पानं आहेत ना ते सेम याच पद्धतीने तयार करून घेते अस्तर जोडून आणि मग दाखवते तुम्हाला. ठीक आहे, तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी राहिलेले सर्व पानं आहेत ते पलटी मारून घेतलेले आहे आणि यावरती इस्त्री पण फिरवून घेतलेली आहे, कारण की ते चुरगळल्यासारखं दिसतं. इस्त्री फिरव फिरवल्यावरती फिनिशिंग छान दिसते. आता यानंतर तुमच्याकडे अशी पाव इंची लेस असेल तर ती वापरली तुम्ही तरी पण चालेल अशा पद्धतीने, किंवा ही अर्धा इंची लेस आहे ही वापरली तरी पण चालेल. जी तुमच्याकडे अवेलेबल असेल ती तुम्ही इथे लावून घेऊ शकता बरोबर मध्यभागी. तर मी इथे बारीक लेस लावणार आहे, तुमच्याकडे दोन्हीपैकी कोणतीही असेल तर तुम्ही तिचा वापर करू शकता. तर लगेच स्टिच पण करून दाखवते. तर सुरुवातीला थोडीशी लेस आपल्याला फोल्ड करून घ्यायची आणि बरोबर सेंटरला म्हणजे मध्यभागी अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची. आणि ही बारीक लेस आहे तर हिला एक स्टिच केलं तरी चालतं.
तर अशा पद्धतीने बरोबर मी इथे सेंटरला ही लेस लावून घेतली. आता राहिलेल्या पानांना पण सेम याच पद्धतीने लेस लावून घेते. आणि जर तुम्ही इथे अर्धा इंची लेस वापरत असाल तर त्या लेसला तुम्हाला दोन्ही कडेने डो डबल टिप मारावी लागते. मी इथे पाव इंची लेस वापरत आहे तर हिला सिंगल टिप मारली तरी पण चालतं, पण अर्धा इंची लेसला आपल्याला दोन्ही कडेने म्हणजे डबल टिप द्यावी लागते, तेव्हा ती म्हणजे व्यवस्थित लागल्या जाते. आता राहिलेले जे दोन पानं आहेत ना त्याला पण मी सेम याच पद्धतीने लेस लावून घेते. तर बघा अशा प्रकारे मी या पाचही पानांना बरोबर मध्यभागी ही जी गोल्डन कलरची लेस आहे ना ती स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर तर यानंतर मैत्रिणींनो मी पुन्हा इथे हिरव्या कलरचाच कपडा घेतलेला आहे. आता याची रुंदी आणि लांबी किती घेतलेली आहे ते सांगते. तर बघा तीन इंच याची रुंदी घेतलेली आहे आणि लांबी याची घेतलेली आहे मी अठरा साडे अठरा इंच. आणि त्यानंतर आपल्याला दोन्हीकडे अशा पद्धतीने एक सिंगल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे, किंवा मग तुम्ही याच्यावरती इस्त्री फिरून घेतली तरी पण चालेल, पण मी डायरेक्ट स्टिच करून घेते दोन्हीकडेने. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोन्ही साईडने मी स्टिच करून घेतलेलं आहे बघा. आणि त्यानंतर आपल्याला इथे थोडंसं साधारणतः मी इथे चार इंचापर्यंत अशी ही स्टिच करून घेते. आणि त्यानंतर आपल्याला हे जे पान आहे ना ते याच्यामध्ये अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा चार इंचापर्यंत मी इथे स्टिच करून घेते अगोदर. आणि त्यानंतर हे जे पान आहे हे आपल्याला याच्यामध्ये अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायचं आहे. दुसरं पण पान बरोबर आपल्याला एकदम जवळजवळच स्टिच करायचे. इथे काय आपल्याला अंतर वगैरे ठेवायचं नाही, होता होईल तेवढे जितके चिटकून तुम्ही लावताल तितकं छान दिसणार आहे आपलं हे toran. तर बघा एकदम हळू आणि सावकाश दाखवत आहे म्हणजे तुम्हाला कळण्यासाठी. तर तिसरं पान पण बघा म्हणजे जास्त अंतर अजिबातच ठेवलेलं नाही मी. जसं आपण म्हणजे पानाचा जो शेवटचा भाग आहे ना तो जिथं संपतो तिथंच लगेच त्याच्या पुढचं पान आहे ना ते आपण स्टिच करत आहोत. थोडासुद्धा गॅप मी इथे ठेवलेला नाही आहे. व्यवस्थित बघा कशा पद्धतीने मी ते याच्यामध्ये गुंतवून घेत आहे, म्हणजे सोबतच आपलं पानं पण गुंतल्या जात आहे आणि ही जी नाडी आहे ना ती पण तयार होते. तर तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज लाईक पण करा आणि कमेंट करून पण नक्की सांगा. आणि बघा सोबतच आपली ही जी नाडी आहे ती पण स्टिच झालेली आहे. आणि बघा फायनली अशा पद्धतीने आपलं हे जे toran आहे ना ते बनवून तयार झालेलं आहे. आता मी हे तुम्हाला तांब्याला पण लावून दाखवते. बघा अशा पद्धतीने ते आपण तांब्याला पण लावल्याच्या नंतर खूप सुंदर असं आपलं हे जे toran आहे ते बनवून तयार झालेलं आहे. तर बघा मैत्रिणींनो, फायनल लुक आपल्या ह्याच्या toranचा आहे आंब्याच्या पानाचा, तो अशा पद्धतीने आलेला आहे. म्हणजे gudhiला घातल्याच्या नंतर आपल्या ह्याचा toranचा लुक आहे तो अशा पद्धतीने दिसणार आहे. आणि ह्या gudhiची पण मी कटिंग स्टिचिंग दाखवलेली आहे, त्याची पण लिंक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये देऊन ठेवते, ती पण तुम्ही नक्की बघा. आणि घरच्या घरी आंब्याच्या पानाचं toran तुम्ही बनवू शकता आणि बनवून विक्री पण करू शकता किंवा स्वतःच्या gudhiसाठी तर नक्कीच तुम्ही बनवू शकता. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि जाता जाता मैत्रिणींनो प्लीज व्हिडिओला लाईक पण करून जा आणि कमेंटमध्ये पण तुमचं मत नक्की सांगा, म्हणजे तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते. आणि नवीन असाल, पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दुपारी एक वाजता आपला व्हिडिओ, नवीन व्हिडिओ येत असतो.